बापू, काय चाललंय, काय नाही?
बरं आहे आता, काय आता चालणार आहे.
बरं चाललंय का?
हा, बरं आहे, बरं आहे, बरं.
बरं आहे का? तब्येत बिब्येत बरे?
कशाची बरी आता, जे आहे ते आहे, काय करणार.
हाडकं बिडकं बरे आहेत का?
हाडकं दुखत येतं, पण आता दवाखान्यात जावं लागेल उद्या.
बर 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 बरं नाही वाटत का?
नाही ना, बरंच नाही.
बर बर बर. काय 90 बिंटी घेता का?
नाही ना, आता नाही, ती सैन होत नाही आता. पहिलं पेत होतच नाही तर पण आता सैन होत नाही ना.
हा. ऊस प्या ना.
नग नग.
अर्धी घ्या.
आता ते मी घेत नाही, पण आता लयच आग्रह करतात तुम्ही मग.
घेऊ का?
घ्या आता, काय करतात, आणा इकडं. मग मी
राहू द्या.
ठेवतो पुढे.
हा.
आणि लय देऊ नका मला, सैन होत नाही मग.
आला तशीच है ना.
कोरी मरण मी आता, कोरी नाही जमायची ना.
पाणी त्यांना.
पाणी आणा बरं.
हा. चला.
पाणी घ्या ते टाका. बस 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 बस. बरं वाटलं.
बरं वाटलं का?
बरं वाटलं.
आता म्हातारपणात लवकर वाटतंय का पेल्यावर?
लवकर वाटतंय, पण आता कोण आपल्याला कडे येणार आहे आता म्हातार.
आहे ना, त्या आहे ना.
आहे का?
हा.
बघा असलं तर बरं.
आहे आहे आहे.
बरं जाऊन द्या आता, मला टाईम व्हायला लागलाय. आहे का? मी काय करतो आता, थोडी काय आहे त्याला आता थोडी जास्त झाली, पण आता त्याला घरी बी मला लेकरं बाळ बघत असते, नातरुंड ते.
हा.
आता जातो मी त्या.
बर बर. आज मी म्हणतो तर पिऊ नका, पिऊ नका. लागलं का?
लागलं नाही, काय नाही, काय काय नाही झालं.
हा.
चला.